यवतमाळ समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्तपदी श्रीमती मंगला मुन यांची नियुक्ती. रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने देण्यात आल्या शुभेच्छा. नवनियुक्त यवतमाळ समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती मंगला मुन यांचे रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. सदिच्छा भेटीदरम्यान प्रलंबित अर्ज, कामगार प्रमाणपत्रावरील स्वाक्षरी तसेच विद्यार्थ्यांची रखडलेली शिष्यवृत्ती अशा अनेक विषयासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर, शहराध्यक्ष शुद्धोधन दिवेकर, शहर उपाध्यक्ष साई पाटील नरवाडे, तालुकाध्यक्ष गौतम नवसागरे, तालुका उपाध्यक्ष राजू आगिरे, तालुका सचिव विनोद इंगोले, तालुका सरचिटणीस साहेबराव कदम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. अशी माहिती रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर यांनी एका प्रेस नोटद्वारे दिनांक चोवीस एप्रिल रोजीच्या अंदाजे दुपारी तीन वाजताच्या सुमारास माध्यमांना दिली आहे.